भाद्रपद महिन्यातल्या पौर्णिमेपासून ते अमावस्येचा कालावधी आहे त्या आपल्याला पितरांचे स्मरणार्थ असतात. त्यातला त्यात आपल्याला पितरांची सेवा करायची आहे. बरेच काही कर्म आहेत ते करायचे आहेत. दोन हजार चोवीस सतरा तारखेपरे सतरा तारखेला पौर्णिमा आहे. दोन ऑक्टोंबरला सर्व पितरी अमावस्या. पितरांच्या स्मरणार्थ काही सेवा, काही गोष्टी करायच्या असतात, सेवा आणि उपाय करायचे असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तीच माहिती घेणार आहोत. श्री स्वामी समर्थ. सगळ्यात आधी कालच्या व्हिडिओमध्ये पितृदोष नेमका काय आहे, पितृ म्हणजे पितृदोषांची लक्षणे काय आहेत ते आपण पाहिलं होतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये श्राद्ध पक्षामध्ये या पंधरा दिवसामध्ये काय करावं, काय करू नये, जे काही संभ्रम आपल्या मनात आहेत त्याबद्दलची त्याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. काही काही गोष्टी कुठले शास्त्र दिलेले शास्त्रात दिलेले नाहीत, कुठल्या ग्रंथात दिलेले नाहीत. आता आपण आवर्जून पाळतो पण अंधश्रद्धा म्हणतो. जे काही गोष्टी करायला पाहिजे ते आपण करत नाहीत. पितृ वाईट असतात का, तुम्हाला माहिती आहे का? चटकन पावलाने कोण प्रसन्न होतात तर ते एक कुलदेवी आणि पितृदेव. हे कुठलेही शुभ कार्याची सुरुवात कुठलेही शुभ कार्याची सुरुवात आपण कुलदेवीनंतर पितृंचे स्मरणार्थ क करत असतो. पितृ हे ची पूजा करणे, दानधर्म करणे सगळ्यात महत्त्व मानले जाते. देवाच्या देवाच्या सेवेच्या आधी सुद्धा पितरांची सेवा अनुमानी आहे. एक देव एक वेळेस देव तरी माफ करेल, पण पितरांच्या संदर्भात काही अडचणी असेल तर ते खूप मोठा दोष मानला जातो. कधी कधी असं होतं की मासिक धर्माचा चौथा दिवस असेल तर बऱ्याच ठिकाणी असं होतं की डबल आंघोळ करून देवाची पूजा करू शकता, पण पितरांच्या बाबतीत असं लागू होत नाही. जोपर्यंत मासिक धर्म चालू आहे तोपर्यंत पितरांच्या कोणत्याही कार्याला हात लावायचा लावता येत नाही. त्याच्या बाबतीत जे काही अटी नियम असतात ते महत्त्वाचं असतं, ते मानलं गेलं पाहिजे आणि ते पाळलं पण पाहिजे. पितृपक्षामध्ये तुम्हाला काही कार्य काही करायचं आहे, काय करायचं नाही ते सांगते. पितृपक्षामध्ये गृहप्रवेश किंवा नामकरण, डोहाळ जेवण हे करू नये का, कारण ते वाईट मानलं जातं आहे का? या पितृपक्षांच्या पंधरा दिवसामध्ये कालामध्ये कालावधीमध्ये आपल्याला जे काही पितृ आहे ते पृथ्वीवर येत असतात, आपल्याला ते भरभरून आशीर्वाद देण्यासाठी. तुम्ही हे या काळामध्ये काही प्रगती केली ती तुमची प्रगतीला भरभरून म्हणजे भरभरून आशीर्वाद देतील असं कुठेच लिहिलं लिहिलं नाही आहे की शुभ कार्य करायचं नाही. पण अंधश्रद्धा पाळत असतो. पण खरं तर ह्या गोष्टी का करू नये, तर जे म्हणजे या ज्या कालावधीमध्ये कुठलेच म्हणजे मुहूर्त नाही आहेत. काही ठिकाणी असं असतं की विवाह विवाहाची बोलणीसुद्धा करत नाहीत, एकमेकांशी फोनवर म्हणजे एकमेकांशी बोलत पण नाहीत, असं होत असतं की नाही बाबा हे वाईट आहे. सगळ्यात आधी मनातले भ्रम काढून टाका. हे जे काही दिवस आहेत ते वाईट आहेत अजिबात नाही. हे खूप चांगले दिवस आहेत. कुठलेही शुभ मुहूर्त नाही आहे म्हणून आपण आपण म्हणून शुभ कामं करत नाहीत. चातुर्मासमधले हे पंधरा दिवस असतात, त्याच्यामध्ये शुभ मुहूर्त नाही म्हणून आपण करत नाही. पण हे सोनं खरं तर वास्तविक बघायला गेलं की पंधरा दिवसामध्ये सोनं हे हजार दीड हजारामध्ये कमी होत असतं, स्वस्त होत असतं. यातच पंच्याहत्तर टक्के टक्के लोक घेत असतात. उलट घ्या, तुमचे जे काही कोणी गेले आहेत तर ते पृथ्वीवर येतात, ते बघत असतात. तुम्ही जरी फ्लॅट बुक केला, जमीन ज जमीन जमीन घेतली, जागा घेतली, तर गाडी घेतली, तर उलट तुम तुमची प्रगती पाहून ते खुश होतील आणि तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. हे तू काही पण सांगते, हे खरं आहे. तेच आपण कटाक्षाने पालन करत होतो ते चुकीचं होतं. काही लोकां असं असतं की नाही घ्यायचं तर ठीक आहे, आम्ही नवीन घेत नाही, पण तुम्ही आम्हाला नवीन कपडे खरेदी करू शकत नाही. या काळात आपल्याला नवीन कपडे दान करायचे असतात, त्यांच्या स्मरणार्थ दान करायचं असतं. हे जे काही पंधरा दिवस आहेत हे माझ्या पितरांच्या स्मरणार्थ आहेत. मला कुठलेही शुभ काम करायचं नाही. जे काही बारा महिन्यातल्या त्यांच्या स्मरणार्थ संपूर्ण बारा महिने पितरांची सेवा करू शकत नाही. हे जे काळ आहे मला त्यांच्यासाठी दानधर्म, चांगले कर्म करायचे आहेत. मी कुठलीही सुखसोयीची वस्तू खरेदी करणार नाही, कुठलेही चांगले उपभोग घेणार नाही. या हा आपला त्याग असतो. ज्याला जे वाटतं ते करावं. तुमची इच्छा आहे, ज्याच्यासाठी उपभोग घेत आहे. आपण कोणच नसतो किंवा आपल्याला पितृच नसतात. पितृ नस नसते तर कदाचित आपण पृथ्वीवर पण नसतो. हे आपण सुख पण उपभोगले पण नसते. म्हणून त्यांच्या स्मरणार्थ हे जे कालावधी आहे त्या पितृपक्षांच्या तुमच्यासाठी मला चांगले कर्म करायचे आहेत, सेवा करायची आहे, उपाय करायचे आहे, सुख सोयी सोयीच्या गोष्टी मी त्याग करू शकतो. त्यागाची गोष्ट म्हटली की प्रत्येकाच्या सहकुशीने असते, ते त्याग करू शकतात. बोलतो हे नाही करायचं, ते नाही करायचं, तर पूर्णपणे हे चुकीचं आहे. जे मोठे हा मोठा जो संग्राम आहे तो काढून घ्या. हे करायचं नाही, ते करायचं नाही, असं असं नाही आहे. हे पू हे पूर्णपणे चुकीचं आहे. हे सगळ्या गोष्टी तुम्ही सगळ्या गोष्टी तुम्ही गाडी बुक करू शकता, घर बुक करू शकता किंवा एखादी जमीन घेऊ शकता. ते तुम्हाला उलट चांगला भरभरून आशीर्वादच देतील. या काळामध्ये तुम्ही चांगले कामं केली तर त्यांना तर एखादा बोलतो चल ठीक आहे नाही करायचं तर ठीक आहे, तर तुम्ही सोनं खरेदी करू नाही, तुम्हाला सोनं खरेदी नाही करायचं तर बऱ्याच लोक सोनं खरेदी करत असतात. तुमची इच्छा जसं असेल तसं, तर ठीक आहे तुम्ही सोनं दान करू शकता. कपडे स्वतःसाठी नाही घेतली तरी तुम्ही गोरगरिबांना दान करू शकता. तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. ह्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. दिवसात कोणाला वाईट बोलू नका, कोणाचा अपमान करू नका, प्राण्यांची हत्या करू नका. याला तुम्हाला याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. खरं तर तुम्ही बारा महिने ह्याची काळजी घ्यावी. तुमच्या दारामध्ये जर कोण आलं असेल, मांजर, कुत्रा, जरी तुमच्या घरात कोणाला दारात कोण आलं असेल तर तुम्ही त्यांना चपाती द्या. तुमच्या घरात एखादी जर व्यक्ती आली आहे तरी ते माझं आमचं कोणीतरी गेला गेलेलं आहे, ते आलेले आहेत असं मनात ठरवा आणि त्यांचा आदर सत्कार करा. हे तर आयुष्यभर केलं पाहिजे. नाहीतर त्या कालावधी तुमच्या घरात कोणी पण आलं असेल तर त्याला जेवू घाला, त्याचा आदर सत्कार करा. प्राणी आला असेल, पक्षी कर पक्षी आला असेल तर बऱ्याच वेळी असं होतं की चिमणी चिव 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 करत असते तर आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करत असतो. त्याचबरोबर कावळा जरी आला तरी कावकाव करत असतो तरी आपण दुर्लक्ष करत असतो. तर त्यांच्याकडे आपण दुर्लक्ष नाही करायचं. काही ना काही वस्तू माझं कोणीतरी आलं आहे पण लक्ष देत नाही, आपण लक्ष देत नाही. त्यांच्या स्वरूपात व्यक्ती गेलेले आहेत आणि तेच आलेले आहेत. त्यांच्या स्मरणार्थ चांगले बोला, चांगलं दान करा, दानधर्म करा, कर्म चांगले कर्म करा. आता त्याचबरोबर गणपती बाप्पा जाणार आहेत, त्याच्यानंतर बऱ्याच घरात मांसाहार केला जातो. पण पितृपक्षामध्ये पितरांच्या पितृपक्षामध्ये पितरांना हे चालत नाही. मांसाहार हे कडकडीत वर्ज्य आहे, हे आपल्याला पाळायचं आहे. धूम्रपान करायचं नाही आहे, मांसाहार करायचा नाही आहे. त्याचबरोबर आपले काही चांगले सगळ्यात मोठा संग्राम की सेवा पारायण करू शकतो का, अकरा गुरुवार मोजू शकतो का? तर जास्तीत जास्त सेवा करायची आहे. नवनाथ पारायण, गुरुचरित्र पारायण, पितृदोष असेल तरी आवर्जून या पंधरा दिवसामध्ये तुम्हाला पारायण करायचं आहे. अकरा गुरुवार किंवा सेवा जी काही सेवा करत आहात असाल तर मोजायची आहे, त्याच्यामध्ये तुम्ही मोजू शकता. त्याचा आणि याचा काही संबंध नाही. सेवा जी काही तुमची चालू आहे, जे काही पारायण चालू आहे, जी काही रोजची दिनचर्या सेवा करत आहात ते तुम्ही उपाय जे काही सेवा आहे ते तुम्हाला करायचे आहे. जे काही तुम्ही करत आहात ते तुम्हाला आवर्जून करायचं आहे. रोजच्या पितरांची सेवा करणं होत नाही. अमावस्येच्या दिवशी जे दिवा लावणे, दही भात नैवेद्य ठेवणे हे कुठलंही अंधश्रद्धा नाही आहे. ही तर खरी सेवा आहे. रोज कोणी रोज कोणीही म्हणजे ही तर आपली दिवंगत व्यक्तींची स्मरणार्थ कोणीही कोणीही करत नाही. आपण अमावस्येला च्या दिवशी स्मरणार्थ काही दानधर्म चांगले त्यांच्यासाठी करायचे असतात, हे आपल्याला आवर्जून करायचं आहे. आपल्या घरी श्राद्ध असतं, त्याचप्रमाणे प्रत्येकाच्या घरी श्राद्ध असतं. असं होतं की समजा कोणाचे मिस्टर गेले आहेत, आई वडील गेले आहेत, तर श्राद्धच्या दिवशी करत असताना तर कर्ता व्यक्ती श्राद्ध करत असतो. हे आपल्या आई वडील गेले आहेत तर मुल मुलाने हे श्राद्ध घालायचं असतं, तर त्याची बायको आणि नातू पण, नात किंवा नातू पण आवर्जून पाहिजे असतो. तर जे मुलगा मुलगी असते त्यांच्यामध्ये जीव त्यांचा असतो असं म्हटलं जातं. त्याचप्रमाणे सासू सासरे, सासूचं तुमच्यासोबत जर जमत नसेल आणि सासरे गेले असेल, त्यांनी बोलू या ना बोलू पण तरी पण तुम्ही जायचं आहे तुम्हाला ते आणि मुलांना पण घेऊन जायचं आहे. का तर तुम्हाला त्या उलट ते तुम्हाला भरभरून आशीर्वाद दे देतील. त्याचप्रमाणे नैवेद्य कधी दाखवावा तर सूर्य जेव्हा डोक्यावर येतो बारा वाजता, बारा ते दोनच्या दरम्यान तुम्ही नैवेद्य दाखवायचा आहे. त्या दिवशी पित्र दाराशी येऊन बसलेले असतात. तर काहींकडे पाच नैवेद्य दाखवतात तर काहींकडे तीन नैवेद्य दाखवतात. तर नैवेद्य कसा दाखवावा म्हणजे किती दाखवावा, तर बघा एक कावळ्याला, दोन दुसरा येतो ते गाईला, तिसरा येतो ते कुत्र्याला. आणि त्याचबरोबर ह्या पंधरा दिवसामध्ये गाईला तुम्ही जर चारा जरी घालायचा झाला तरी तुम्ही घालू शकता किंवा चपाती द्यायची जरी झाली तरी द्यायची आहे या पंधरा दिवसात. नाहीतर तुमच्या जवळ जरी गोशाळा असेल तरी हे तुम्ही द्यायचं आहे. नाही तर तुम्ही कुत्र्याला किंवा कावळ्याला जरी जमल तसं तुम्ही देऊ शकता. नाहीतर ज्या दिवशी तुमचं श्राद्ध आहे त्या दिवशी तुम्ही जरी दिलं तरी चालेल, पण या पंधरा दिवसात जर जमलं तुम्हाला तर तुम्ही द्यायचं आहे. जेव्हा जमेल तेव्हा तरी तेव्हा तुम्ही दिलं तरी चालू शकतं. तुम्हाला फोटोला पण एक नैवेद्य दाखवायचा आहे. प्रत्येक प्रत्येक समाजात, प्रत्येक गावात वेगवेगळी पद्धत असते. काही ठिकाणी खीर खीर दाखवतात, काही ठिकाणी तळलेले पदार्थ दाखवतात, जसे की भजी, पापड असं सगळं काही, पुरणपोळी हे सगळं करून दाखवतात. तर काही काही ठिकाणी तळलेले पदार्थ वापरत नाहीत, तर काही काहींकडे वडे क तळलेले हे करत असतात, दाखवत असतात. तर प्रत्येकांची वेगवेगळी पद्धत असते, त्याप्रमाणे करत असतात. तर काही काहींकडे चार पाच भाज्या करत असतात, कढी करत असते किंवा भात केलेला जात भात केला जातो. अशा वेगवेगळे जसे ज्याच्याकडे पद्धत आहे त्याच्यानुसार ते करत असतात. तर जो भात आपण करणार आहोत तर त्या भातामध्ये मीठ टाकायचं नाही आहे, हे नियम आहे. तुमच्या घरात जो नैवेद्य केला आहे तो दाखवायचा आहे. तर तुम्ही जो पितरांचा फोटो ठेवता तो मुख दक्षिण दिशेला आलं पाहिजे. तुम्ही तर्पण विधी करणार आहात तर तुमचं मुख हे दक्षिण दिशेला आलं पाहिजे. नैवेद्य दाखवायचे, नैवेद्य कसा दाखवावा, जे काही तुमच्या घरात जे बनवलेलं आहे ते जे काही बनवलेलं आहे ते एकत्र सगळं घ्यायचं आहे आणि ते व्यवस्थित असं कुस्करायचं आहे आणि व्यवस्थित कुस्करायचं आहे आणि तो नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचबरोबर त्याचप्रमाणे जो कुस्करलेला नैवेद्य आहे तो आघारी द्यायची आहे. तर आघारी आघारी दिली म्हणजे आघारी द्यायची म्हणजे काय, तर गाईच्या गौऱ्या ज्या असतात ते शेणापासून बनवलेल्या असतात, ते आपल्याला कापूर आणि शुद्ध गाईचं तूप ते आपल्याला प्रज्वलित करायचं आहे. त्याचा जो धूर असतो त्याच्यामध्ये नैवेद्य कुस्करलेला असतो तो आघारीमध्ये टाकायचा असतो. आणि आघारी आघारी टाकत असताना तुम्ही माझ्या म्हणजे जे काही कोणाला दाखवणार आहे ते आपल्याला माझ्या आईवडिलांना किंवा माझ्या मुलांना जे काही असेल ते नैवेद्य आघारीत द्यायचा आहे. जो काही धूर येतो, जे काही धूर येतो आहे त्याच्यामध्ये त्याच्यामधून पितृ तृप्त होतात तृप्त होत असतात. त्याच्यामुळे आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि ते तुम्हाला चांगला भरभरून आशीर्वाद देणार आहे. त्याचबरोबर तुम्ही बऱ्याच वेळी आघारी देताना तुम्ही गॅ आम्ही गॅलरीत देऊ का असं तुम्ही विचारणार, तर आपल्याला आता अर्थातच फ्लॅट सिस्टीम असल्यामुळे आपल्याला तेवढ्या सुविधा नसतात. तर असं मला एकच सांगायचं आहे, तुमचे जे व्यक्ती जे कोण गेला आहे तो अगदी तुमच्या दाराच्या बाहेर बसलेला असतो. एक दोन काय म्हणतात ना, एक दोन मिनटं तरी तुम्ही अगारी बाहेर ठेवायची आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही ते उ नंतर उचलून गॅलरीमध्ये ठेवलं तरी चालेल. तुम्ही असं म्हणता जो घास टाकतो असं म्हणताना तेव्हा ते लहान मुलांपासून जे काही घरात प्रत्येक व्यक्ती आहे ते लहान मुलांपासून ते मोठ्या माणसापर्यंत सगळ्यांनी हे टाकायचा असतो आणि त्यांना प्रार्थना करायची असते. श्राद्ध असेल तेव्हा दानधर्म दानधर्म करायला विसरू नका. चांगले कर्म करा, चांगले कर्म करा, तुम्हाला भरभरून आशीर्वाद देण्यासाठी ते आलेले आहेत. बऱ्याच वेळी नवरा गेला आहे तर सासू सासऱ्यांचं करायचं नाही का? तुमचं नाव तर लावलेलं आहे ना? नवरा गेला म्हणून तुमचे नाव बदलले आहे का? मग तुम्ही सासू सासऱ्यांचे जे तिथी आहेत त्याचनुसार म्हणजे सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी तुम्ही केलं तरी चालेल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.